नमस्कार रसिकहो, नमस्कार. मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथा कथन श्रवण दर्शन या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्व रसिकांचे पुन्हा एकदा स्वागत. आज एक नवीन कथा आपल्यासमोर सादर करीत आहे. कथेचं नाव आहे ता फ सा गो बा दालन. कला दालनाचा उद्घाटन समारंभ होता. कला दालनातील विविध चित्रांचा कलाकार दिनकर आणि त्याची पत्नी सुमन पाहुण्यांची वाट पाहत उभे होते. बरेच रसिक जमले होते. दालनाभोवती रस्त्यावरही रसिक उद्घाटनाची वाट पाहत होते. थोड्याच वेळात दोन गाड्यांमधून पाच वयस्कर व्यक्ती उतरल्या. समोर दिनकर उभा होता. त्याने एकदम त्यांना साष्टांग नमस्कार घातला. एका बाजूला दिनकर आणि दुसऱ्या बाजूला सुमनने त्या व्यक्तींना हात धरून दालनाच्या प्रवेशद्वाराजवळ नेले. एका व्यक्तीने सुमनजवळील कात्री घेतली आणि त्याच्या दोन्ही बाजूच्या दोघा दोघांनी त्याच्या हाताला हात लावला. तसे त्या व्यक्तीने समोरची रिबन कापली. त्या सर्वांवर वरून मोगऱ्यांचा, फुलांचा वर्षाव झाला. भोवतालच्या साऱ्या रसिकांनी टाळ्या वाजवल्या. सगळी मंडळी हळूहळू व्यासपीठाकडे चालत गेली. व्यासपीठावर ठेवलेल्या खुर्च्यांसमोर त्या व्यक्ती उभ्या राहिल्या. एका व्यक्तीने दिनकरच्या हातातील पेटलेली मेणबत्ती घेतली. त्या पाचही जणांनी एकेकाने समोर ठेवलेल्या समईतील पाच ज्योती उजळल्या. साऱ्यांच्या टाळ्याचा पुन्हा एकदा गजर झाला. सुमनच्या हातातील माईक एका व्यक्तीने घेतला आणि एका सुरात पाचही जण म्हणाले, या कलादालनाचे उद्घाटन झाल्याचे जाहीर करण्यास आम्हास खूप आनंद होत आहे. हातात माईक घेऊन सुमन बोलायला उभी राहिली. स्वागतम सुस्वागतम. कलादालनाच्या उद्घाटन समारंभास आलेल्या रसिकांचे हार्दिक स्वागत. दिनकर या कलाकारावर प्रेम करणारे कितीतरी रसिक आज या समारंभास आवर्जून उपस्थित आहेत. त्यात राष्ट्रीय पातळीवर कलादर्शन साप्ताहिक प्रसिद्ध करणारे श्री गंधे उपस्थित आहेत. आपल्या भावना व्यक्त करायला मला संधी द्या असे त्यांनी मला सांगितले. मी विनंती करते की गंधेंनी मनोगत व्यक्त करावे.
श्री गंधे यांनी माईक हातात घेतला. उपस्थित रसिक हो, आपण सूर्याला ओळखतो त्याच्या तेजामुळे, चंद्राला आपण ओळखतो त्याच्या शीतलतेने, तसाच या दिनकर नावाच्या कलाकाराला आपण सारे ओळखतो त्याच्या अत्यंत उत्कृष्ट आणि आनंद देणाऱ्या कलाकृतीमुळे. या दालनात सभोवताली नजर टाकली तर आपल्याला विविध रेखाचित्रे, रंगीत चित्रे, तैलचित्रे मोहून टाकतात. ते समोरचे चित्र आहे महात्मा गांधींच्या दांडी यात्रेचे. ती कलाकृती पाहताना असे वाटते की महात्मा गांधी समोर उभे आहेत. गोव्याच्या दूधसागर प्रपाताची कलाकृती पाहताना असे वाटते की ते पाणी आपल्या अंगावर उडेल काय. इतकी जिवंत कलाकृती निर्माण करणाऱ्या आणि एका उत्तुंग शिखरावर पोहोचलेल्या या कलाकाराचे, दिनकरचे कौतुक करण्यास माझं शब्दभांडार फार अपुरे आहे. दिनकर, तुझ्या हातातील जादूने अशीच वैशिष्ट्यपूर्ण कलाकृती निर्माण होत राहावं ही आमची सद्भावना आहे. आता शेवटी मनातला एक प्रश्न, उद्घाटनासाठी आलेल्या या माननीय ज्येष्ठ व्यक्ती कोण याची ओळख करून द्यावी आणि तुझ्या दालनाला ता फ सा गो बा असे गुडनाव का दिले त्याचा अर्थ आम्हा रसिकांना सांगावा. दिनकर हसला. रसिक हो, श्री गंधेंनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर खूप मोठं आहे. जे नाव या कला दालनात दिले आहे ते माझ्या जीवन कहाणीचं चित्र आहे. ती कहाणी फार पूर्वी सुरू झाली. मी तेव्हा 9व्या इयत्तेत होतो. ताम्हणे गुरुजींनी टेबलावर फुलांचा गुच्छ असलेली एक फुलदाणी ठेवली. ते म्हणाले, मुलांनो, आजच्या या चित्रकलेच्या तासाला तुम्हाला या फुलदाणीचं चित्र काढायचं आहे. तुम्हाला दिलेल्या कागदावर प्रथम पेन्सिलने चित्र काढा, नंतर तुमच्या रंगपेटीतील रंगांनी ती फुले छान रंगवा. सगळी मुले ते चित्र काढण्यात आणि रंगवण्यात मग्न होती. त्यामुळे गुरुजी टेबलाच्या पाठीमागे शांतपणे खुर्चीवर बसून होते. बऱ्याच वेळाने गुरुजींनी वर्गात फेरा मारला. एकेका विद्यार्थ्याचं ते चित्र पाहू लागले. कुणाला काही दुरुस्त्या, काही रंगाची निवड याबद्दल बोलत होते. बोलता बोलता ते दिनकर पाशी आले. दिनकरनं काढलेलं चित्र पाहता त्यांच्या मुखातून एकदम शब्द बाहेर पडले, दिनू, काय सुंदर चित्र काढलंस.
दिनकरने खुर्चीवर बसलेल्या गुरुजींचं रेखाटन केलं होतं आणि त्यासमोर टेबल आणि त्यावर फुलदाणी रेखाटली होती. त्यामुळे गुरुजी अचंबित झाले. त्याने दिनकरच्या खांद्यावर हात ठेवला, म्हणाले, दिनू, तू फार मोठा कलाकार होशील. तास संपल्यावर ताम्हणे गुरुजी दिनकरने रेखाटलेलं ते चित्र घेऊन शिक्षकांच्या खोलीत गेले. त्याने ते चित्र उपस्थित शिक्षकांना दाखवले. सगळ्यांनीच त्या चित्राचं खूप कौतुक केलं. समोर मुख्याध्यापक फडके बसले होते. ते या चित्राचे कौतुकानं बारीक निरीक्षण करीत होते. ताम्हणे गुरुजी फडकेंना उद्देशून म्हणाले, सर, या दिनूमध्ये उपजतच कला आहे आणि ती कला उच्च दर्जाची आहे. हे चित्र काढायला मी काहीही मदत केली नाही. फुलांना द्यायच्या रंगाची निवड दिनूनच केली आहे. बाजूला बसलेले सावे गुरुजी मध्येच म्हणाले, ताम्हणे, तुम्ही त्या दिनूचं कौतुक करीत आहात, पण तो मुलगा आहे ढ. तो सहामाहीत विज्ञान आणि गणितात नापास झाला आहे. खोलीतलं वातावरण एकदम शांत झालं. फडक्यांनी सगळ्यांकडे नजर टाकली. हाताच्या चित्राकडे बघत ते म्हणाले, ताम्हणे, तुम्ही म्हणालात की दिनूला उपजतच कला आहे, हे अगदी बरोबर वाटतं. त्याशिवाय असे दर्जेदार चित्र रेखाटणं आणि सौंदर्याची दृष्टीने रंगवणं हे साधं काम नाही. ताम्हण्याने दिनूला पूर्ण श्रेय दिलं आहे. आपण मदत केली नाही हा त्याच्या मनाचा मोठेपणा आहे. सावे, तुम्ही म्हणालात दिनू 2 विषयात नापास आहे, म्हणजे त्या त्यात या विषयांचे उपजत ज्ञान नाही. अहो, तसे ते ज्ञान देण्यासाठी तर आपण आहोत ना. आता आपला प्रयत्न असा असावा की इतर विषयांचा पुरेसा अभ्यास होऊ शकत नसल्याने दिनू मागे पडू नये आणि त्याचं कलेतील कर्तृत्व काजळू नये, त्याचे असे नुकसान होऊ नये आणि एक अतिशय दर्जेदार कलाकार निर्माण होता होता कोमेजून जाऊ नये. शिक्षकांच्या त्या खोलीत वातावरण एकदम शांत झाले. थोड्या वेळाने सावे म्हणाले, सर, तुम्ही छान मांडणी केली. दिनू विज्ञान आणि गणितात कच्चा आहे, पण त्याला त्या दोन्ही विषयात चांगले गुण मिळतील यासाठी मला प्रयत्न करता येतील आणि सर, मी ते निश्चित करीन. दुसऱ्या दिवशी सावे गुरुजींनी दिनूला सांगितलं, शाळा सुटल्यावर तू वर्गातच बस, मी तुझा अभ्यास घेईन.